नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ताईंनो, एप्रिल सव्वीस तारखेला आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे. आपण जसं स्वामी प्रकट दिन साजरा करत असतो तसंच पुण्यतिथीसुद्धा साजरी करतो. ह्या दिवशी स्वामींनी आपला देह ठेवला होता, पण ह्याचा अर्थ असं नाही की स्वामी आता नाही आहे, कारण स्वामींचे जे बोल आहेत ते कायम लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे किंवा अनुभवायला मिळत आहे की हम गया नहीं हम जिंदा है. तर स्वामी पुण्यतिथीला आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुरुचरित्राचे पारायण आपण दरवर्षी करतोच, तर ह्या वर्षीसुद्धा आपण करायचं आहे. आणि ह्या वर्षी एप्रिल वीस ते एप्रिल सव्वीस ह्या दरम्यान गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्राचा सप्ताह आपल्याला करायचा आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण सगळा बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित मिळेल. आता गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि असं म्हणतात की गुरुचरित्राचे पारायण एकदा तरी वर्षातनं आपल्या घरी व्हायलाच पाहिजे, कारण जेव्हा आपण घरी गुरुचरित्र वाचतो तेव्हा कुठला पण दोष असो, मग तो वास्तुदोष असो, ग्रहदोष असो, भूतबाधा असो, वाईट शक्तींचा त्रास असो, तुमचे कोर्ट केसेस असो, मुलं होत नाही आहेत, पितृदोष असेल प्रखर किंवा कुठलीही मोठी समस्या असेल का असेना, तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र नक्की. कारण मी सुद्धा दरवर्षी पारायण करते आणि मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. एकशे दहा टक्के तुम्हाला अनुभव येतो म्हणजे येतो. आता पहिली गुरुचरित्राचे पारायण का करावे आणि कोणी करावे, तर बघा, हे पारायण कोणी पण करू शकतात. महिला निश्चितच गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. आपली जी दिंडोरी प्रणीतचे जे गुरुचरित्राची जी पोथी आहे ती महिला नक्की वाचू शकतात. अगदी कोणीसुद्धा ताई, दादा, मुलं, मुली सगळेजण बसून तुम्ही पारायण करू शकता. एवढ्या लवकर व्हिडिओ का आला, तर जर तुमच्याकडं पोथी नसेल किंवा तुमची जपमाळ आसन नसेल तर या सगळ्या गोष्टी तुम्ही तोपर्यंत तुम्ही जवळ करून ठेवा. आता बघा, एक रिक्वेस्ट आहे की जेव्हा कधीही तुम्ही घरी जेव्हा गुरुचरित्र वाचाल तेव्हा थोडं मोठ्याने वाचा, म्हणजे मनातल्या मनात अजिबात गुरुचरित्र वाचायचं नाही आहे, कारण त्याचे जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहे त्यामुळे आपल्या घरातील जे दोष, वाईट शक्ती जे काही आहे, नकारात्मकता, ते सगळं दूर होतात. आणि जेव्हा आपण गुरुचरित्राचं वाचन करतो तेव्हा असं म्हणतात की दत्त महाराज ते ऐकण्यासाठी येत असतात, त्यामुळे ते मोठ्याने आपल्याला वाचायचं असतं. आता मांडणी करायची का, तर हो, हे जी मांडणी आपल्याला करावी लागते ह्याचा व्हिडिओ सेपरेट येईल, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता नियम अटी काय आहेत ते बघूया. आणि बघा, जेव्हा आपण गुरुचरित्र वाचण्याची जेव्हा आपल्याला इच्छा असते तेव्हा अजिबात घाबरून जायचं नाही, कारण बरीच लोकं घाबरवतात की गुरुचरित्र आहे ना, मग एवढे नियम आहे हा, एवढे अटी आहेत हा, ते केलं नाही तर दोष लागेल. बघा, जेव्हा आपण काही निश्चय करतो ना किंवा संकल्पयुक्त जेव्हा आपण करतो ना, आपल्याला त्या समस्येवरती मात करायची असेल तर अध्यात्म हा एकच मार्ग आहे आणि त्यामुळे आपल्याला थोडे कष्ट का होईना आपल्याला घ्यावे लागतात. बघा, अगदी हा सात दिवसांचा हा पारायणाचा सप्ताह आहे. सात दिवस तुमचे असेच निघून जातील, तुम्हाला कळणार पण नाही. त्यामुळे एकदा तरी हिंमत करा आणि नियम अटी फॉलो करून गुरुचरित्राचं पारायण करून बघा, तुम्हाला आपोआप सवय होऊन जाईल आणि दरवर्षी तुम्ही हे नक्की कराल. तर बघा, आता एकोणीस एप्रिल वीस एप्रिलपासून आपल्याला चालू करायचं आहे. तर आता एकोणीस एप्रिल तुम्हाला त्या दिवशी पहिली चार कुत्र्यांना आणि एका गाईला छोट्या छोट्या चपात्या करून तुम्हाला घालायच्या आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घालू शकता, भले मग तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळी जरी घातलं तरी हरकत नाही. आता कुत्री सहसासहजी मिळून जातात, गाई मिळणं जरा प्रॉब्लेम असतो. जवळपास जर गोशाळा असेल किंवा कोण दूधवाला असेल त्यांच्याकडे जर गाई असेल तर तुम्ही त्यांच्याकडेही देऊ शकता. आणि अगदीच नाही तर रस्त्याच्या साईडला ठेवा की जिथं गाई येते जाते किंवा ते खाऊ शकतील. ते सगळं झाल्यानंतर तुम्हाला दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या मठात जायचं आहे. एक नारळ, खडीसाखर, उदबत्ती, फुलं घेऊन जायचं आहे, तिथं ठेवायचं आहे आणि स्वामींना किंवा दत्त महाराजांना सांगायचं आहे की आपण ह्या ह्या कारणासाठी दत्त दत्त महाराजांचं जे गुरुचरित्र पारायण आहे तो आपण सप्ताह करणार आहे आणि तो माझ्याकडून निर्विघ्नपणे वाचून घ्या आणि काही चूक माग झाली असेल तर ती प्लीज माफ करा असं म्हणायचं आहे. आणि मांडणीची तयारी आदल्या दिवशी रात्री तुम्ही करून ठेवली तरी काहीही हरकत नाही, उलट दुसऱ्या दिवशी तुमचा टाईम वाचेल आणि तुम्हाला ते सोपं जाईल. आता मेन ताईंना ज्यांचे पिरियड्स ह्या दरम्यान म्हणजेच एप्रिल वीस ते एप्रिल सव्वीसमध्ये आहेत त्यांनी प्लीज पारायणाला बसू नका. बघा, आपण म्हणजे काही डेट टू डेट डेट येत नाही, चार दिवस आपण अलीकडे पलीकडे धरलेलं असतं, पण या जर दरम्यानी तुमचे पिरियड्स असेल तर प्लीज तुम्ही पारायणाला बसू नका. कारण काय होतं, तुम्ही पारायणाला बसता, तुमची इच्छा असते, तुम्ही वाचता, मध्ये जर तुमची जर पिरियड्स आले तर हे पारायण असं आहे की तुम्ही अर्धवट सोडू शकत नाही. तुम्हाला आयदर कोणाला तरी बाहेरून बोलवून घेऊन तुम्हाला साईडला बसून सात दिवस तुम्हाला हे पूर्ण त्यांच्याकडून वाचन, हे दररोजचे जे अध्याय आहेत तर ते वाचन तुम्हाला दररोजच्या दररोज करून घ्यायला च पाहिजे. खंड एका दिवसाचा सुद्धा तुम्ही पाडू शकत नाही. त्यामुळे जर पारायण करणार असाल तर ताईंनो या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जे काय आहे ते तुमचं व्यवस्थित आखा पिरियड्सचे डेट्स आणि मगच तुम्ही पारायणाला बसा. आता पारायणाला बसताना दक्षिणेकडे फक्त तोंड होणार नाही ना वाचताना, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता पारायण कधी वाचावे तर तुम्ही पहाटे चार ते दुपारी चारपर्यंत, अगदी चार साडेचारपर्यंत तुम्ही पारायण वाचू शकता. दुपारी फक्त बारा ते साडेबारा तुम्हाला पारायण करता येणार नाही, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे तुम्ही अर्धा तास वाचायचं नाही आहे, तुम्ही नामस्मरण करू शकता. आता साडी ने नेसू शकता, तुम्ही ड्रेस घालू शकता, तुम्ही चुडीदार घालू शकता. फक्त हातात बांगड्या घाला, कपाळाला टिकली किंवा कुंकू लावा, केस छान बांधा आणि काळे कपडे मात्र तुम्हाला घालायचे नाही आहेत. भले मग ते इनर्स असेना किंवा दुपट्टा असेना किंवा काही असेना, काळं वस्त्र परिधान करून आपल्याला वाचायचं नाही आहे. पुरुषांनी चामड्याचे कुठलीही वस्तू म्हणजे बेल्ट किंवा वॉलेट किंवा चप्पल त्या सात दिवसांमध्ये अजिबात वाच वाचताना तुम्हाला ते घालायचे नाही आणि ते वापरायचे पण नाही आहेत. आता पारायण असं म्हणतात की एका बैठकीतच तुम्ही वाचू शकता तर ते अतिशय उत्तम. पण ज्यांची लहान मुलं आहेत, जे फीडिंग मदर्स आहेत, त्यांनी जर पारायणाची इच्छा असेल तर तुम्ही फीड करण्यासाठी तर उठू शकता. पण ज्यांना नाही आहेत त्यांनी एका बैठकीत तुम्ही पारायण नक्की करा. आता पारायण करताना तुम्ही पाणी पिऊ शकता, खडीसाखर खाऊ शकता. सिनियर सिटीजन्सनी छान टेबल खुर्ची घ्या आणि पारायणाला बसा. अजिबात खाली आसन घालून बसण्याची गरज नाही. आता मेन नियम, ज्यांना शक्य आहे त्यांनी गादीवर झोपू नका. पण ज्यांना शक्य नाही, कमरेचा त्रास असेल, आता डिलिव्हरी होऊन थोडा वेळ झालेला आहे किंवा सिनियर सिटीजन्स असतील किंवा कोणाचे काही ऑपरेशन्स झालेले असेल किंवा कोणाला काही त्रास असेल तर त्यांनी काय करावं, त्या बेडवरची गादी काढा, तिथं छान जमखान आणि भरपूर चादरी किंवा गोधड्या घाला, एक छान अशी मऊदार गादी तयार करा आणि त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. बाकीच्यांनी खालती चटई घाला, त्यावरती गोधडी घालून तुम्ही झोपू शकता. आता असं म्हणतात की झोपताना डाव्या कुशीवरच झोपा. म्हणजे काय की रात्री झोपताना डाव्या कुशीवर झोपा. झोपेत तुम्ही कूस बदलली तरी काही दोष तुम्हाला लागणार नाही. आता जेवणा खाण्याचे काय नियम आहेत, तर पहिली म्हणजे सात दिवस परान्न वर्ज्य. परान्न म्हणजे काय, तर बाहेर जाऊन कोणाकडंही खायचं नाही, प्यायचं नाही, चहाला जायचं नाही, बाहेरच्यांनी तुम्हाला काही दिलं तर ते तुम्हाला खायचं नाही आहे. ह्या सात दिवसांमध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे, नॉनव्हेज वर्ज्य आहे. तुम्ही सात दिवस तुम्ही सात्विक जेवण जे म्हणतात ना ते जेवा. आता परान्न वर्ज्य आहे, कोणी किती काही म्हटलं तरी परान्न या सात दिवस वर्ज्य आहे. आता तुम्ही जर मेसचं जेवण जेवत असाल तर विदाऊट कांदा लसूण तुम्ही जेवा आणि त्याचे पैसे दररोजच्या दररोज देत जा. आधी तीन खेपा गायत्री मंत्र म्हणा, स्वामींचा एक अकरा खेपा नाव घ्या आणि मग तुम्ही खाऊ शकता. कारण काहीच जर तुम्हाला लास्ट ऑप्शन असेल तर तुम्ही असं करा, पण परान्न वर्ज्य आहे. आता तुम्हाला या सात दिवसांमध्ये एकच धान्य खायचं आहे. म्हणजे काय, जर पहिल्या दिवशी तुम्ही चपाती खाल तर तुम्हाला सातही दिवस दोन्ही वेळेला चपातीच खायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही भाकरी खाल तर सातही दिवस दोन्ही वेळेला तुम्हाला भाकरीच खायची आहे. दोन दिवस तुम्ही भाकरी खाल, दोन दिवस तुम्ही चपाती खाल, तर असं करू नका. त्याप्रमाणे तुमची सगळी तयारी पिठाबिठाची सगळी तुम्ही करून ठेवा. कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य आहे. बिस्किट, टोस्ट, बाहेरच्या बेकरीचे जे प्रोडक्ट्स आहेत, पिझ्झा, वडापाव किंवा बाहेरचं जे काही आहे ते तुम्हाला खायचं नाही आहे. भातसुद्धा तुम्हाला खायचा नाही आहे. कडधान्य, डाळी या तुम्हाला खायच्या नाही आहेत. ब्रेड नाही चालत आणि कोणी काही बाहेरून दिलं तर ते तुम्हाला चालत नाही. आता तुम्ही काय खाऊ शकता, तर बघा, तुम्ही चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, मिल्कशेक घेऊ शकता, तुम्ही आंब्याचं पन्हं घेऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही कोकम सरबत घेऊ शकता, नॉर्मल लिंबू सरबत तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही भाज्या काय खाऊ शकता, तर बघा, तुम्ही भेंडी, कारलं, डांगर, बटाटे, दोडकं, भोपळा, फ्लावर, कोबी, बीन्स, पापडी, गवार, लाल भाजी, नवलकोलची भाजी, पालक. बघा, जवळपास मी तुम्हाला नऊ भाज्या सांगितल्या. असं तुम्ही आज ही उद्या ती किंवा दुपारी जर जास्ती उरली तर संध्याकाळी ती भाजी तुम्ही नक्की खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही टोमॅटोची कोशिंबीर, गाजराची कोशिंबीर किंवा काकडीची कोशिंबीर, मुळ्याची कोशिंबीर, या कोशिंबिरी दह्यामध्ये सुद्धा घालून खूप सुंदर लागतात. पुदिना, को कोथिंबीर, तिखट किंवा मिरची हे घालूनसुद्धा तुम्ही पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि मेन म्हणजे काय की सात्विक अन्न आपल्याला सात दिवस घ्यायचं आहे. आता कोणाच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, तर बघा, तुम्ही स्वतः जर वाचायला बसला तर तुम्ही तुमच्या आईचं, सॉरी तुम्ही तुमच्या म्हणजे जर मुलगा वाचायला बसला असेल तर तुम्ही तुमच्या आईच्या हातचं खाऊ शकता, वहिनीच्या हातचं खाऊ शकता. आता तुमचे मिस्टर वाचायला बसले आहेत तर तुम्ही तुमच्या, जर तुम्हाला मोठा भाऊ असेल आणि म्हणजे तुमची वहिनी असेल तर तुम्ही त्या वहिनीच्या हातचं खाऊ शकता, तुम्ही आपल्या आईच्या हातचं खाऊ शकता, बायकोच्या हातचं खाऊ शकता. फक्त बहिणीच्या हातचं तुम्हाला खायचं नाही, कारण ती लग्न होऊन दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे. तर एवढे असं तुम्ही हे नियम फॉलो करू शकता. आता गुरुचरित्र झाल्यावर तुम्हाला एक खेपा तरी विष्णू सहस्रनाम हे वाचायचंच आहे. त्यामुळे विष्णू सहस्रनाम तुम्ही यूट्यूब सॉरी यूट्यूबवरती ऐकू शकता किंवा छोटं एक पुस्तक आणा किंवा तुम्हाला जर पी डी एफ मिळालं तर ते पी डी एफ तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवू शकता आणि ते तुम्ही दररोज वाचायचं आहे. काय होतं, आपण बघा, आपण ह्युमन बिंग आहोत, आपण मनुष्य आहोत, आपल्याला काही ना काहीतरी वाचण्यामध्ये दोष येतो, उच्चारामध्ये दोष येतो. तर ते दोष आपल्यावर जे असतात त्यामुळे विष्णू सहस्रनाम हे दिवसातनं एकदा जेव्हा तुमचं पारायण संपतं संध्याकाळी तुम्हाला एकदा वाचायचे आहेत. त्याचबरोबर दररोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती, स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती ही नक्कीच करायची आहे. घरी छान धूप घालायचं आहे. दररोज तुम्हाला काही ना काहीतरी नैवेद्य दाखवायचं आहे. तर ह्याप्रमाणे एवढ्या सगळ्या नियम अटी पाळून आपल्याला वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल असा सात दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. ज्यांच्याकडे पोथी, आसन, माळ, जपमाळ नसेल त्यांनी ह्या एका आठवड्यामध्ये दहा दिवसांमध्ये त्याची पूर्ण सोय करून घ्या. कुठं मिळतं तिथून मागवून घ्या. आणि जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल तर प्लीज हिंमत करा आणि अजिबात घाबरून जाऊ नका आणि एकदा तरी तुमच्या घरी स्वतः बसून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. अत्यंत शुभ आणि अत्यंत मोठा अनुभव तुम्हाला येतो. भले मग वर्षभर का लागेना, पण आपल्या घरी कशाचीच कमतरता पडत नाही आणि दत्त महाराज तुम्हाला या सात दिवसांमध्ये कधी ना कधीतरी आपलं अस्तित्व हे जाणवून देतात. भले मग ते तुमच्या स्वप्नामध्ये येईना किंवा कोणाच्या रूपात येईना, असं काही ना काहीतरी होतं की आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोचते. त्यामुळे अशा रीतीने तुम्ही पोथीही वाचू शकता. पोथीला एक नवीन ब्लाऊज पीससुद्धा आणून ठेवा. कोरा यूज केलेला ब्लाऊज पीस चालणार नाही, कारण दररोज ही पोथी आपल्याला वाचन झाल्यानंतर झाकून ठेवायची असते आणि हळद कुंकू घालून एक फूल आपल्याला त्याच्यावरती वाहायचं असतं आणि पोथी हलवायची नसते. त्यामुळे तुम्ही स्टँड आणू शकता किंवा तुमच्याकडं जर खालती पाट आहे किंवा चौरंग आहे त्याच्यावरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर अशा रीतीने आपल्याला पारायण करायचं आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि पारायणाची सुरुवात ही वीस एप्रिलला होऊन सव्वीस एप्रिलला आपण त्याचं उद्यापन करायचं आहे. तर तुमचे काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.